ज्योतिषशास्त्रानुसार शनी ग्रह सन 2024मध्ये वर्षभर कुंभ राशीमध्ये राहणार आहेत. मात्र हाच शनी ग्रह जून महिन्यामध्ये आपली वक्री चाल चालणार आहेत. शनी उलटी चाल चालून आपले भ्रमण करतील. शनीच्या या वक्री होण्याने आपल्या 12 राशींपैकी 3 राशी अशा आहेत की शनीच्या या वक्री होण्याचा या राशींना उत्तम फायदा मिळू शकेल. या राशींना शनीच्या आशीर्वादामुळे अचानक धनलाभ मिळण्याचे योग बनत आहेत. त्याचप्रमाणे शनीच्या आशीर्वादामुळे या 3 राशींना सर्व प्रकारचे यश मिळू शकते. शनीच्या या वक्री होण्याचा फायदा कोणकोणत्या राशींना होणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. शनीची वक्री चाल ही मेष राशीच्या लोकांना अतिशय फायद्याची असू शकेल. शनीच्या कृपेमुळे आपल्या राशीला अत्यंत चांगला पैसा या काळामध्ये मिळू शकतो. नोकरीमध्ये असलेल्यांना प्रमोशन, बढती, तर व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना व्यवसाय वाढीमधून उत्तम पैसा मिळू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर यापूर्वी एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली असेल तर त्यामधून सुद्धा आपल्याला उत्तम रिटर्न मिळू शकतात. शनीच्या आशीर्वादामुळे आपल्याला भाग्याची उत्तम साथ मिळेल. शनीच्या वक्री चालीचा फायदा होणारी दुसरी राशी म्हणजे मकर राशी होय. शनी हा मकर राशीचा स्वामी आहे आणि शनीच्या कृपेमुळे आपल्याला आता सुखाचे दिवस येऊ शकतात.
शनीच्या आशीर्वादामुळे आपले करिअर आता खूपच उंचावर झेप घेऊ शकते आणि त्यामधून तुम्हाला उत्तम धनप्राप्तीसुद्धा होऊ शकते. उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ झाल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती आता खूपच उत्तम झालेली असेल. व्यापारी वर्ग या कालावधीमध्ये जे निर्णय घेतील ते उत्तमच असतील. व्यापारामध्ये यापूर्वी झालेलं नुकसान तुम्ही आता भरून काढू शकता. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांना शिक्षण, बँकिंग यासारख्या क्षेत्रामध्ये जर ते असतील तर त्यामधून त्यांना चांगले यश मिळू शकते. शनीचं वक्री होणं वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरेल. या राशीच्या लोकांना शनीच्या आशीर्वादामुळे अभ्यासामध्ये उत्तम प्रगती साधता येईल. बेरोजगार लोकांना या काळामध्ये नवीन नोकरीची संधी मिळू शकते. त्याचप्रमाणे या राशीचे जे लोक भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांना त्यांच्या व्यवसायामधून उत्तम नफा मिळू शकतो. नोकरीमध्ये असलेल्या लोकांना प्रमोशन किंवा बढती मिळण्याचे योग शनीच्या आशीर्वादामुळे मिळू शकतील. एकंदरीत वृषभ राशीच्या लोकांचे जीवन शनीच्या आशीर्वादामुळे अतिशय आनंदामध्ये राहील, यामध्ये काहीही शंका नाही.